सूत्र दोनशे एकोणऐंशी. क्व भूतम क्व भविष्यद्वा वर्तमानपि क्व वा क्व देशः क्व च वा नित्यम स्वमहिम्बी स्थितस्य मे. सदैव आपल्याच महत्तेत स्थिर आणि एकरूप झालेल्या मला आता भूतकाळ कोणता आणि भविष्यकाळ कोणता, वर्तमान काळ तरी कुठे आहे किंवा देश तरी कोणता? नाथ सांगतात, स्थळ काळाचं बंधन आणि आकर्षण अज्ञानी माणसाला असतं. त्यांच्याबद्दल त्याला अभिमान, आसक्ती आणि ममत्व, अहंभाव असतो. काही वेळा त्याचा हा स्थळ काळाचा अभिनिवेश आणि अहंभाव इतका अतिरेक गाठतो की तो त्याला स्वतःला आणि क्वचित समाजालाही घातक ठरतो. बहुतांश युद्धांचं मूळ कारण हा अभिनिवेशच असल्याचं दिसतं. सामान्य माणूसही एकतर भूतकाळातल्या बऱ्या वाईट, त्यावेळच्या सुखकारक दुःखदायक आठवणींमध्ये, प्रसंगांमध्ये, त्यासाठी कारणीभूत असणाऱ्या व्यक्तींमध्ये अडकलेला असतो, त्यांच्या स्मृतींमध्ये रमत असतो किंवा भविष्यकाळातील आखणीमध्ये अपेक्षित प्रसंग रंगवण्यात रमून जातो, गुंतून जातो. या दोन्हीच्या मधल्या वर्तमानात जिथे तो आत्ता ह्या क्षणी आहे त्या क्षणात जगणं तो विसरून जातो, किंबहुना तो ते टाळतो. इंद्रियजन्य बाह्य जगातच तो रमत राहतो. अगदी आत्म्याचा शोध घ्यायला सुद्धा तो बाह्यमार्गच धरतो. इथेच खरा आत्मज्ञानी सर्वस्वी वेगळा ठरतो. तो सर्व इंद्रियांची बाहेर उघडणारी दारं बंद करून घेतो. स्वतःचा शोध घ्यायचा असेल तर त्यासाठी इतरांची काय आणि कशी मदत होणार? त्यासाठी स्वतःचीच मदत घ्यायला हवी हे त्याला उमगलेलं असतं. होऊन गेलेल्या घटना, व्यक्ती यांच्यात स्मृतीत अडकून पडणं आणि भविष्याचं अद्याप न आलेल्या काळाचं कल्पनाविश्व उभं करून त्यात रंगून जाणं त्याला मानवत नाही. तो केवळ वर्तमानात त्याच क्षणात जगत असतो. आत्मतत्वाची सर्व व्यापकता आणि सर्वसमावेशकता जाणल्यामुळे त्याला सर्वत्र स्वरूपच दिसतं. स्थळ, काळ, देश, व्यक्ती यांच्याबद्दलचा त्याचा व्यक्तिगत अभिनिवेश, अहंभाव आणि आसक्ती गळून पडते.
तो विश्वव्याप्त आणि व्यापक असीम होतो. आत्मरूपातच विलीन झाल्यानं तेच होऊन जातो. तसाच स्थलकालातीत अहंकार विकाररहित व्यक्तिनिरपेक्ष होऊन जातो. तो परमसत्य नित्य सर्वव्याप्त चैतन्यशक्तीशी एकरूप होऊन जातो. आत्मज्ञानाला प्राप्त झालेला आत्मतत्वासारखाच सदैव आणि पूर्ण मुक्त, शांत, तृप्त, आनंदी, असीम असतो. पूर्णतः बंधनातीत असतो. परम आत्म्याच्या महतीत मिसळून गेलेला असतो. त्याचं वेगळं अस्तित्व उरलेलंच नसतं. सर्वज्ञ महागुरु श्री अष्टवक्र मुनी यांच्या दिव्य उपदेशानं राजा जनक ह्याच आत्मसंयोग स्थितीला प्राप्त झाला आहे आणि तो स्वतः या अलौकिक आत्मस्थितीचं वर्णन करून सांगत आहे.